INDIA TIMES NEWS मध्ये आपले स्वागत आहे. पाहूया शहरातल्या ठळक घडामोडी. आगामी 2 डिसेंबरला होणाऱ्या अंबरनाथ नगर परिषदेच्या निवडणुकीच्या अनुषंगाने राज्य निवडणूक आयोगाच्या माध्यमातून राबवण्यात येणाऱ्या निवडणूक प्रक्रियेअंतर्गत अंबरनाथ शहरातील पूर्व तसेच पश्चिम भागातील तब्बल 59 प्रभागांतर्गत नगरसेवक पदासाठी तसेच थेट जनतेतून नगराध्यक्ष पदासाठी निवडणूक घेण्यात येत असून त्याच अनुषंगाने राज्य निवडणूक आयोगाच्या माध्यमातून निवडणूक निर्णय अधिकारी विजयानंद शर्मा यांच्या प्रमुख आधिपत्याखाली सदर निवडणूक संपन्न होत आहे. त्याच अनुषंगाने महाविकास आघाडीच्या माध्यमातून शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या महिला जिल्हा संघटिका तथा माजी उपनगराध्यक्षा अंजलीताई निशिकांत राऊत यांना नगराध्यक्ष पदाची उमेदवारी जाहीर झाली असून शिवसेना उबाठा गटाचे कल्याण जिल्हा प्रमुख धनंजय बोडारे तसेच उपनेते अल्ताफभाई शेख, महाविकास आघाडीचे घटक पक्ष असणाऱ्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवार गटाचे प्रवक्ते महेश तपासे तसेच समन्वयक निशिकांत राऊत यांच्या प्रमुख उपस्थितीत महाविकास आघाडीच्या माध्यमातून उपनगराध्यक्ष पदासाठी अधिकृत उमेदवार अंजलीताई राऊत यांनी आपला अर्ज निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांकडे दाखल केला. आपल्या उपनगराध्यक्ष पदाच्या कार्यकाळांतर्गत करण्यात आलेली अनेक लोकाभिमुख विकास कामे तसेच शैक्षणिक, सामाजिक, वैद्यकीय उपक्रम तसेच लहानग्यांपासून ते ज्येष्ठ नागरिकांपर्यंत तसेच माता भगिनी, तरुण तरुणींकरिता अनेक राबवलेले समाजोपयोगी, लोकोपयोगी उपक्रम आदी प्रमुख महत्त्वपूर्ण मुद्द्यांच्या अनुषंगाने अंबरनाथ शहरातील सुज्ञ नागरिक बदल घडवीत एकाधिकारशाही हुकुमशाहीला नाकारत आपणास निवडून देतील असा ठाम विश्वास महाविकास आघाडीच्या नगराध्यक्षपदाच्या उमेदवार अंजलीताई राऊत यांनी व्यक्त केला. तसेच शिवसेना उबाठा गटाचे कल्याण जिल्हा प्रमुख धनंजय बोडारे, उपनेते अल्ताफ शेख तसेच राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवार गटाचे पक्ष प्रवक्ते महेश तपासे आदी नेत्यांनी देखील बदल घडणारच असे सूचक वक्तव्य केले. Bureau report, India Times news.
आज आमच्या सर्व शिवसैनिकांसाठी एक आशीर्वादाचा दिवस आहे. आज बाळासाहेबांचा स्मृती दिवस आहे आणि त्याच दिनानिमित्त आज या अंबरनाथ शहरामध्ये थेट नगराध्यक्षपदाची निवडणूक आहे आणि त्यासाठी आज मी माझा अर्ज दाखल करणार आहे आणि आमचे सर्व नगरसेवक, आघाडीचे सर्व नगरसेवक आज नॉमिनेशन फॉर्म भरतात आहे. नक्कीच बाळासाहेबांचा आशीर्वाद आमच्या पाठीशी आहे. हा अजून शहरामध्ये मी 10 वर्ष लोकप्रतिनिधित्व केलेलं आहे. 2.5 वर्ष उपनगराध्यक्ष, 2 वेळा महिला बालकल्याण समिती सभापती आणि 1 वेळा शिक्षण समिती सभापती. त्या माध्यमातून जे कार्य आपण केलेलं आहे, कारण उच्च शिक्षित असल्यामुळे मी महिलांसाठी जे जे काही कार्य केलं आजही लोक त्याची पोचपावती मला देतात आणि पुढे जाऊन नगराध्यक्ष पदासाठी आणि आमचे सर्व नगरसेवक निवडीसाठी जनता आम्हाला नक्कीच सहकार्य आणि आमच्या पाठीमागे उभं राहील हा विश्वास आहे. कारण आज उद्धव साहेबांसारखं नेतृत्व आणि आदित्य साहेबांसारखं उदयोन्मुख नेतृत्व पाठीशी आहे आणि नक्कीच अंबरनाथ शहराची जनता ही सुज्ञ आहे आणि आमच्या पारड्यामध्ये भरभरून मताचं दान करेल एवढी मी अपेक्षा करते आणि त्यांना आवाहन करते आपल्या माध्यमातून की आपण बाळासाहेबांच्या रूपानं आमच्या समोर आमच्या पारड्यामध्ये मतदानाचं दान टाकावं एवढी मी सगळ्यांकडनं कळकळीची विनंती करते. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे, राष्ट्रवादी शरद पवार पक्ष आणि महाराष्ट्र नवनिर्माण सेना यांची आमची आघाडी होऊन या अंबरनाथ नगरपालिकेमध्ये असलेला भ्रष्टाचार, या ठिकाणचा अनागोंदी कारभार, या ठिकाणचा पायाभूत सुविधाचा अभाव, या सर्वांच्या विरुद्ध त्रस्त झालेली अंबरनाथकर जनता या महाविकास आघाडीला नक्की प्रचंड बहुमत देईल आणि आमचा उमेदवार या सुशिक्षित, एक कट्टर आणि निष्ठावंत, एक पक्षाशी निष्ठावंत, जो निष्ठावंत असतो तो शहराशी असतो, नागरिकांशी असतो, मतदारांशी असतो आणि अशा निष्ठावंत अंजली राऊत, या राऊत परिवार शिवसेनेच्या मागे पहिल्यापासून खंबीरपणे उभे आहेत. उपनगराध्यक्ष होते, त्यांचा प्रचंड प्रशासकीय अनुभव आहे. महिला बाल कल्याण समितीच्या सभापती होत्या, शिक्षण समिती सभापती होत्या. असा आमचा सुशिक्षित उमेदवार संपूर्ण अंबरनाथमध्ये एक सुपरिचित आहे. समोर धनशक्ती असली तरी लोकांचं जे जनमत आहे ते नक्कीच आमच्या महाविकास आघाडीच्या मागे की त्रस्त झालेली जनता ते बघते राजकारण, घाणेरडं राजकारण आणि गुन्हेगारी सगळी, त्याला त्रस्त होऊन नक्कीच आमचा महाविकास आघाडीचा उमेदवार अंजली राऊत निवडून येतील आणि नगरसेवकसुद्धा आमचे चांगल्या प्रकारे निवडून येण्याची मला खात्री आहे. मी तेच म्हटलं, हे घाणेरडं राजकारण आहे. आत्तापर्यंतच्या इतिहासामध्ये हे 10 वर्षामध्ये चाललेलं आहे. एवढं सगळं राजकारण, समाजकारण नासवलेलं आहे की लोकांना त्यांच्या सुविधापासून लांब कसं ठेवता येईल किंवा तिकडे दुर्लक्ष कसं होईल, त्यासाठी आव जाव, आयाराम गयाराम ही संस्कृती जास्त वाढलेली नाही, गेल्या 10 वर्षामध्ये जास्त वाढलेली. आणि जो सत्ताधारी पक्ष आहे तो फक्त यालाच खतपाणी घालतायत, लोकांच्या समस्येकडे अजिबात दुर्लक्ष आहे आणि त्यामुळं लोक त्रस्त आहे. ठीक आहे, काही काळ चालतो पण नेहमीच लोकांना मूर्ख बनवता येणार नाही आणि आता तो काळ आलेला आहे. मला नक्की आहे यावेळेस लोक बरोबर तुतेरे घेऊन मशाल चालवतील.
अंबरनाथ नगर परिषदेच्या सार्वत्रिक निवडणुकीसाठी शरदचंद्र पवार राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाकडनं 8 उमेदवारांचा अर्ज आज आम्ही दाखल करत आहोत. त्यांना सर्वांना AB form दिलेला आहे आणि त्यांच्या माध्यमातून आम्ही शिवसेना उबाठा, मनसे आणि काय स्थानिक छोटे मोठे पक्ष आहेत त्यांच्यासोबत आघाडी केलेली आहे. या अंबरनाथ शहरामध्ये विकासाची गंगा आम्हाला प्रसारित करायची आहे आणि त्या निमित्ताने आम्ही आमचा अजेंडा 2-3 दिवसामध्ये जाहीर करू. आमचे उमेदवार सुशिक्षित उमेदवार आहेत, अल्पसंख्याकांचे आहेत, मागासवर्गीय आहेत, सर्व समाजाला समावेशक असा आम्ही पॅनल बनवून आम्ही उमेदवार दिलेले आहेत.
साहेब,
आमच्या सोबतही काही लोकांनी संपर्क केलेला आहे, जे सरकारमध्ये आहेत अशा पक्षाच्या लोकांनी संपर्क केलेला आहे, परंतु आमचा पक्ष आयडिओलॉजीला धरून आहे, सेक्युलर विचारधारेला पक्ष आहे, सत्तेला धरून आमचा पक्ष काम करत नाही. आमचा पक्ष आयडिओलॉजीला धरून काम करतो. त्याच्यामुळे ज्याला ह्या देशातलं सर्व धर्म समभाव ही आयडिओलॉजी मान्य असेल त्यांनी आमच्याकडे यायला हरकत नाही.
मी मराठीत बोलतो. जनता सुज्ञ झालेली आहे, जनतेला कल्पना आहे. महाराष्ट्रातच नाही तर पूर्ण भारतात काय आज परिस्थिती आणून ठेवली आहे. दडपशाही, धाकशाही, जुलुमशाही अशा याच्यात भ्रष्टाचाराने अगदी देश पोखरून ठेवलेला आहे आणि या आधारावर त्यांचं जे काही चाललंय, जनता सुज्ञ आहे आणि योग्य ठिकाणी जनता आम्हाला मदत करेल. जनताला कल्पना आहे. जनता आता पहिल्यासारखी वेडी भोळी भाबडी राहिलेली नाही, सुशिक्षित झालेली आहे जनता. आणि यांनी त्या सुशिक्षितपणाचा सुद्धा त्याच्यावर सुद्धा त्यांनी अंकुश आणायचा प्रयत्न केला. बहुतेक शाळा बंद करायच्या मागे लागलेले आहेत. यामुळे जनता अगदी मनापासून आमच्या पाठीशी आहे आणि चांगल्या माणसांच्या पाठीशी आहे. त्यांना चांगली माणसं आणि वाईट माणसं यातला फरक कळतो. त्यामुळे यांनी किती जरी दडपशाही आणली, किती जरी पैशाचा वापर केला, काही जरी केलं तरी जनता चांगल्या माणसांच्या मागे निश्चितपणे उभी होती आणि राहील, याबद्दल आम्हाला शंका नाही.